तर ते कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला अक्षय तृतीयेच्या आधीच आपल्या घरातून बाहेर काढायच्या आहेत? तर त्यामध्ये त्यात पहिली वस्तू जी आहे ते म्हणजे सुकलेले झाड. आपल्या घरामध्ये जर सुकलेले झाडं असतील तर त्यांचा दोष आपल्याला लागत असतो. यासाठीच तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट ते म्हणजे तुमच्या घरात जर सुकलेली झाडं असतील तर ते लवकरात लवकर तुम्हाला फेकून द्यायचे आहे. यानंतर दुसरी वस्तू आहे तुटलेली भांडी. घरात काही भांडी तुटलेल्या अवस्थेत असतील तर ती आधी तुम्हाला घराबाहेर काढायची आहे. यानंतर पुढची वस्तू आहे फाटलेले कपडे किंवा चप्पल. घरामध्ये फाटलेले जोडे किंवा चप्पल ठेवल्याने अलक्ष्मीचा वास होतो, ज्यामुळे दारिद्र्यता येते. जर कपडे फाटलेले असतील किंवा मग व्यवस्थित सुद्धा असतील ते तुम्ही घालत नसाल तर तुम्ही गोरगरिबांना सुद्धा देऊ शकता. पुढची वस्तू आहे झाडू. झाडू हे माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी घरात तुटलेले झाडू सुद्धा ठेवू नका. यानंतर पुढची वस्तू जी आहे ते डस्टबिन. डस्टबिन जे आहे ते आपल्याला व्यवस्थित ठेवायचे आहे. त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच तुम्हाला डस्टबिन जे आहे तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवायचे नाही.